तर हाय सगळ्यांना नमस्कार. आपण आज मस्त छान अशी रेसिपी घेऊन आलो. तर मी आज मस्त अशी कुरडयाची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय लागणार आहे मी तुम्हाला सर्वात पहिले ते दाखवणार आहे. कुरडयाच्या भाजीसाठी काय काय लागणार आहे. तर हे बघा, तीन ते चार कुरडया मी याच्यामध्ये एक तांब्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं भिजायला ठेवणार आहे. पंधरा मिनटं ठेवणार आहे याला मी भिजायला, एका साईडला आता भिजायला ठेवते. आणि मसाल्यामध्ये दाखवते तुम्हाला काय काय आहे हिरव्या वाटणामध्ये. तर हिरवी मिरची, एक कांडी लसूण आहे आणि इकडे बघा एक कांदा घेतला आहे जो की छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला, आणि एक टमॅटो आणि खूप सारी कोथिंबीर जी की मी धुवून घेतली मस्त. आता आपल्याला याला काही वाटणामध्ये घालायची आणि काही भाजीमध्ये घालायची. तर आपण आता मस्त छान आधी कांदा कट करून घेऊ, तोपर्यंत छान अशी कुरडई मस्त भिजली जाते. कांदा कट करून घेते मी तोपर्यंत. ही भाजी खायला एकदम भारी लागते आणि हिरव्या वाटणात तर एकदम मस्त लागते, एकदम गावाकडची पद्धत आहे. तुम्ही नक्की घरी शंभर टक्के करून बघा, भारी लागते अगदी खायला. तर बघा छान असा कांदा आपण बारीक कट करून घेणार आहे. आणि मी हा जो कांदा आहे खूप मोठा कांदा घेतला होता, तर आपल्याला छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा. कांदा चिरून घेतला आहे. आता आपण बारीक छान असा मस्त टमॅटो कट करून घेणार आहे. आणि मी याच्या भाजीमध्ये अर्धाच टमॅटो घालणार आहे, हा अर्धा दुसरीकडे दुसऱ्या भाजीला यूज होईल. आणि आता बघा मस्त आपण अशी कोथिंबीर चॉप करून घेऊ बारीक. तर कोथिंबीरमध्ये मी भरपूर प्रमाणामध्ये अशा काड्या घेते, काड्या फेकण्यात नाही येत, कारण कवड्या काड्या जर असल्या ना तर घ्यायच्या, छान लागते भाजीमध्ये पण. तर हे बघा छान अशी बारीक कट करून घेतली कोथिंबीर. आता आपण हे अर्धी वाटणामध्ये घालणार आहे आणि अर्धी वरून भाजीवर टाकणार आहे. तर हे बघा आता आपण याचं वाटण काढून घेऊ. तर हे बघा वाटणामध्ये काय काय आहे, तर हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडीशी चाप केलेली कोथिंबीर घालणार आहे मी. आणि वाटण काढून घे. बघा सगळं मिक्सरमध्ये घालून घेतलं आहे आणि न पाणी घालता आपल्याला छान असं फिरून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये पाणी घालणार नाही.
कारण कोथिंबीरमुळे जास्त पाणी घालायची गरज पडत नाही आणि छोटं भांडे असल्यामुळे पटकन मसाला पण निघून जातो. तर हे बघा, या पद्धतीमध्ये आपल्याला वाटण काढून घ्यायचं आहे. आता बिना पाणी घातलेलं मी वाटण काढून घेतलेलं आहे आणि कुरडई छान अशी भिजल्या गेली. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त भिजल्या गेलेली कुरडई. आता आपण याच्यातलं जे पाणी आहे हे पूर्ण निथळून घेणार आहेत, म्हणजे काढून घेणार आहेत पूर्ण पाणी याच्यामधलं, कुरडईमधलं आपल्याला पाणी काढून घे. तर हे बघा, कुरडईतलं मी पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता छान अशी मस्त कुरडई. आता आपण याला फोडणी देऊ. मसाला वगैरे काढून झाला आहे. मी कढई गरम करायला ठेवते आता. तर हे बघा, कढई गरम करायला ठेवली आणि दोन ते तीन पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये कढई तेल गरम झाले का बघू. तर हे बघा, छान असं मस्त तेल गरम झालं आहे. आपण आता याच्यामध्ये जो मी एक कांदा कट केला होता बारीक, तो फ्राय करून घेणार आहेत. आणि छान बारीक एक मोठा कांदा घेतला होता मी, जो की छान असा बारीक कट केलेला आहे. छान असं लाल होईपर्यंत आपल्याला आता फ्राय करून घ्यायचं आहे. तर गुलाबी होईपर्यंत आपल्याला हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि हिरव्या वाटणामध्ये जी मी बनवणार आहे आता ही कुरडईची भाजी एकदम भारी लागते खायला. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता तुम्ही. ते दोन तीन प्रकारच्या भाजी बनवली जाते. एक लाल वाटणामध्ये पण बनवतात, लाल मिरचीमध्ये आणि हिरव्या वाटणामध्ये पण. तर तुमच्याकडे कशी बनवतात ते सांगायचं आहे कमेंटमध्ये आणि कोणत्या पद्धतीमध्ये बनवायचे ते पण सांगायचं आहे. तर हे बघा, छान असा मस्त कांदा फ्राय होतोय आता. आणि व्हिडिओ न बघता, सॉरी पूर्ण न बघता स्किप करून नाही बघायचा आहे, पूर्ण बघायचा आहे व्हिडिओ. आणि एक सबस्क्राईब लाईक करायचे. तर हे बघा, छान आता कांदा मस्त फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेऊ. वाटण घातले मी आता, मस्त मिक्स करून घेणार आहे याला मी खालीवरती. आता आता आपल्याला याच्यात थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं धना पावडर घालायचं, एक चम्मच धना पावडर. आणि बस, आपल्याला याच्यामध्ये बाकी दुसरे कोणतेच मसाले मिक्स करायचे नाही. छान असा मस्त फ्राय होतोय आता.
तर हे बघा छान असा मसाला फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. आणि टोमॅटो घातले घातल्याच आपल्याला याच्यामध्ये लगेच आता जी मी कुरडई भिजवली होती ती घालणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा असं मस्त आपण याला छान असं खालीवर करून घेऊ. आणि ही जी भाजी आहे याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला पाच मिनटं फक्त वाफेमध्ये ठेवायचं आहे, कारण याला जास्त वेळ शिजायला लागत नाही, कुरडई भिजलेली असते त्यामुळे. तर हे बघा मस्त अशी भाजी आता पाच मिनटं वाफवणार आहे मी, कारण छान भिजलेली कुरडई आणि मसाला पण छान फ्राय झालेला आहे. तर आपण याला पाच मिनटं मस्त वाफवून घेऊ आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर हे बघा पाच मिनटं मी भाजी छान अशी वाफवून घेतली होती. तर भाजी मस्त रेडी आहे खाण्यासाठी. आपण थोडीशी मस्त कोथिंबीर घालू आणि भाजी खायला आता रेडी आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर हे बघा मस्त छान अशी कुरडयाची भाजी रेडी झालेली आहे आता. आणि कोणाकोणाला आवडते त्यांनी नक्की खायला यायचं आहे. मला तर खूप आवडते खायला. चला बाय.